एका वाशिंग मशीनने एकुलत्या एक 5 वर्षे चिमुरड्याचा घेतला जीव. घरात एकटाच मुलगा आणि तोही वाशिंग मशीनने हिरवला. कुटुंबावरती अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. नेमकं हे सर्व प्रकरण काय घडलं आणि कुठे घडले हेच पाहूया. काळजाला हादरवणारी ही सर्व गोष्ट आहे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमधील. अंबाजोगाई येथील हाऊसिंग सोसायटीजवळच वकील ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण हे आपल्या पत्नीबरोबर राहत होते. जयसिंग चव्हाण यांना लग्नाला 15 वर्ष झालते, परंतु त्यांना कोणतेही मूलबाळ झाले नाही. वकील जयसिंग चव्हाण साहेब हे खूप शांत स्वभावाचे आणि दुसऱ्याला मदत नेहमीच करायचे. त्यामुळे गावामध्ये सर्वच जण जयसिंग चव्हाण यांना खूप मानायचे. कालांतराने जयसिंग चव्हाण यांच्या घरामध्ये एक गोंडस बाळाचा जन्म झाला. घरामध्ये पती पत्नी सर्वजण आनंदात होते. मुलाचे नाव उदयसिंग ठेवण्यात आले. मुलगा कालांतराने मोठा होऊ लागला. पती पत्नी आपल्या मुलाच्या भविष्याचा विचार करत होते. मुलाला हवे तसं शिकवायचं, मुलाच्या इच्छा पूर्ण करायच्या असे जयसिंग चव्हाण आणि त्यांच्या पत्नी विचार करत होत्या. परंतु 13 जूनची गुरुवारची रात्र अतिशय भयंकर रात्र ठरली. हसता खेळता कुटुंबामध्ये 5 वर्षे चिमुरड्याबरोबर अशी काही घटना घडेल याचा कोणी विचारही केला नव्हता. तारीख होती 13 जून आणि वेळ होती रात्री 8:30ची. वकील जयसिंग चव्हाण हे घराबाहेर फिरण्यासाठी गेले होते, तर त्यांची पत्नी स्वयंपाकघरामध्ये काम करत होती. घरामध्ये 5 वर्षीय उदयसिंग आणि आई हे दोघंच होते. परंतु आईला स्वयंपाक करता करता 5 वर्षीय उदयसिंग याची आठवण झाली. त्याचा कुठेही आवाज आला नाही म्हणून ती घाबरली आणि 5 वर्षीय उदयसिंगला आवाज देऊन बोलू लागली. परंतु चिमुरड्याचा कुठेही आवाज आला नाही. त्यामुळे आईने पती जयसिंग चव्हाण यांना फोन करून विचारले, उदय तुमच्याबरोबर आला आहे का? ते नाही बोलताच आई अत्यंत घाबरली. तसेच उदयसिंग देखील घरी धावून आले. उदयसिंग वकील साहेब आणि त्यांची पत्नी आपल्या 5 वर्षीय चिमुरड्याचा शोध घेत होते. 5 वर्षीय चिमुरड्याला सर्वकडे शोधून झाले, तेवढ्यात त्यांची नजर बाथरूमकडे गेली. आतमध्ये पाहिलं तर सर्वांच्या पायाखालची वाळू सरकली. आकाशामध्ये वीज कडावी आणि ती आपल्या अंगावर पडावी, त्याचप्रमाणे वडील जयसिंग चव्हाण आणि त्यांची पत्नी समोरचे दृश्य पाहून जमिनीवरती कोसळले. कारण की समोरचं दृश्यही तसंच होतं. ज्याला जीवापाड प्रेम केलं त्याला त्या अवस्थेमध्ये बघण्यामध्ये अतिशय भयंकर होते. 5 वर्षे चिमुरडा उदयसिंग याचं वॉशिंग मशीनमध्ये डोके खाली आणि पाय वरती होते. वॉशिंग मशीनमध्ये अगोदरच पाणी होते आणि त्यामध्ये 5 वर्षे चिमुरड्याची खेळणी पडली होती. त्यामुळे उदयसिंग याने बाजूचा स्टूल घेतला आणि वॉशिंग मशीनमध्ये डोकत होता आणि त्यावेळेस चिमुरड्याचा वॉशिंग मशीनमध्ये तोल गेला आणि तो सरळ डोक्यावरती खाली पडला. त्यामुळे त्याला ओरडताही येईना आणि बाहेर येताही येईना. पाण्यात गुदमरून त्याच ठिकाणी चिमुरड्याचा जीव गेला. ही घडलेली घटना जयसिंग चव्हाण आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला अतिशय धक्कादायक घटना ठरली. या घटनेमुळे बीडच्या अंबाजोगाईमध्ये पूर्ण शोककळा पसरली. जयसिंग चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबाला देवानी आधार द्यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.